मी जे ठामपणे बोलते ते अधिकार कुठं होते? बाईच्या जातीला फक्त चूल आणि मूल इतकंच माहीत होतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, माझ्या दृष्टीने तोच समाज प्रगतीपथावर जातो जिथली महिला शिक्षित आणि आत्मनिर्भर असते. महात्मा फुलेंनी घराघरात शिक्षणाचं बीज पेरलं खरं, पण महिलांना समानतेचा अधिकार देऊन त्यांना सक्षम केलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि इतकंच नाही बरं, तर गरोदर असताना 6 महिन्याची रजा आणि फुल पगार हे कोणामुळे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. आणि म्हणूनच तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं. दिलं आम्हा हे कधी सरावं, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं. तुला देव म्हणावं की भीमराव. कामगारावर तुझे उपकार लई लई भारी, कारखान्यात केली तयांची भागीदारी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मूलभूत हक्क वीर वारसदारी, घरदार देऊन केलंय मलकापरी. तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, तुला देव म्हणावं की
ते समजा ठीक आहे, पण तुम्ही ते सांगायले हक्क अधिकार, ते समजा कुठे लिहिलंय?
अहो मालक, 26 नोव्हेंबर 1949ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या स्वतंत्र भारताची घटना, या भारताचं संविधान आपल्याला दिलंय. जे लिहायला त्यांना 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले. त्या संविधानात हे सगळं लिहिलेलं आहे. पण मालक, आज वाईट या गोष्टीचं वाटतं की आपण ते संविधान किती पाळतो. प्रत्येक ठिकाणी त्या संविधानाचा अपमान होतो. बाबासाहेबांनी आपल्याला संविधान तर दिलंच, पण त्याहूनही सुंदर बुद्ध धम्म आम्हाला दिला.